बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या आमच्या S K nine Yeola news या यूट्यूब वृत्तवाहिनीला पन्नास हजार सबस्क्रायबर्स मिळाले असून यूट्यूबच्या वृत्तवाहिनी प्रकारामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये S K nine Yeola news प्रथम क्रमांकावर आलंय. याचं कारण जलद, अचूक, निष्पक्ष पत्रकारिता ही एस के नाईननं जनतेसमोर ठेवली आहे. जिल्हाभरात तसेच महाराष्ट्रभरात एस के नाईनचे सबस्क्रायबर्स जोडले गेले आहेत. तसेच देश विदेशातील देखील एस के नाईनचे सबस्क्रायबर्स जोडले असून जलद बातम्यांमुळे S K nine Yeola news हे जनतेच्या पसंतीला उतरले. एस के नाईन पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्णतेबाबत सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून येवला दौऱ्यावर आलेले महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी S K nine Yeola न्यूजचे संपादक सुदर्शन खिल्लारे व S K nine Yeola न्यूजच्या टीमचं अभिनंदन केलंय. याप्रसंगी विविध स्तरातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आणि आमच्या येवला लासलगावच्या ह्या Yeola news S K nine या वृत्तवाहिनीला पन्नास हजार ग्राहक मिळालेले आहेत, सबस्क्रायबर्स. ही फार मोठी गोष्ट आहे, कारण येवला लासलगावमध्ये तसे अनेक इतर पण चॅनल्स आहेत, इतर वृत्तवाहिन्या आहेत, परंतु एका लोकल वृत्तवाहिनीला एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचा पाठिंबा मिळणं ही अतिशय अभिनंदनपर अशीच गोष्ट आहे. मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं एस के नाईनचे जे कोणी प्रमुख आहेत, जे कोणी वार्ताहर आहेत, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असंच जे आहे चांगल्या, योग्य, खऱ्या अशा काही गोष्टी असतील, लोकांच्या सुखाच्या असतील, दुःखाच्या असतील, कोणावर टीका करायची असेल तीही करा, कोणाने चांगलं काम केलं असेल तर तेही लोकांच्या पुढे मांडा. लोक निश्चितपणे तुम्हाला लोकाश्रय देतील. त्याचं एक उदाहरण आहे. मी पुन्हा एकदा तुमचं जे आहे अभिनंदन करतो.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.